हॉस्पिटलला मी पहिल्यांदा 88 ते 89च्या काळात पहिल्यांदा रक्तदान शिबिर दिलं. माझ्या आयुष्यातला रक्तदान करण्याची पहिली वेळ होती आणि तो क्षण मला अजून आठवते. इंगोले साहेब, आमचे CCC Sawantji सगळे होते आणि माझा पहिला पेशंट माझ्या गावचा होता. तेव्हा वजन भरत नव्हते, तर दगड आणि पोटभर पाणी पिऊन, लिटर 2 लिटर पाणी पिऊन मी वजन काट्यावर गेलो. आणि ही रक्तदान म्हणजे पहिल्यांदा रक्तदान करणारी ही ती जागा आहे, KM hospital. आता माझं 100 पर्यंत रक्तदान झालेलं आहे, एक शतक पूर्ण झालेलं आहे. खरं तर हे मोठा स्मरणात राहणारं आणि ऊर्जा देणारे स्थळ आहे आमच्यासाठी. त्यावेळेस इंगोले आणि यांनी सगळ्यांनी खूप मदत केली. पेशंट याचे पैसे जमा व्हायचे पण रक्त जमा व्हायचं नाही आणि त्याच्यानं पेशंटचे शस्त्रक्रिया थांबायची आणि तिथे सगळं काम थांबून जायचं. या सगळ्या चांगल्या लोकांमुळे हे सगळं शक्य झालं आणि रुग्णसेवेची चळवळ एक मोठ्या प्रमाणात निर्माण करता आली. त्याचं एक मोठं योगदान या ब्लड बँकेचं आहे.